श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो त्या घरात नेहमी चैतन्य राहतं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगात उत्साह राहतो. या जगामध्ये दारिद्र्य इतकं मोठं दुःख कोणतंच नाही. याचा अर्थ असा नाही की आपल्याकडे पैसे असले म्हणजे आपण सर्वात सुखी. पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर दारिद्र्य इतकं दुःख कोणतंच नाही. आपल्याला दारिद्रता हटवायची असेल, आपल्या घरात किंवा आपल्याकडून काही चुका होत असतील तर आपल्याला त्या थांबवायच्या आहेत. पहिली गोष्ट, सूर्योदयानंतर उठणारा माणूस कधी श्रीमंत होऊ शकत नाही. ती व्यक्ती कायम लक्ष्मीहीन राहते. अशी व्यक्ती जीवनात यशस्वी होणं तर लांबचीच गोष्ट, पण अशा व्यक्तीकडे पैसा कधी येत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करावा. आरोग्याच्या दृष्टीने पण सूर्योदयापूर्वी उठण्याचे अगणित फायदे आहेत. सूर्याचं स्वागत करून जर आपण आपल्या कामाला लागलो तर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते. त्यामुळे प्रत्येकाने सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करावा. दुसरी गोष्ट, ज्यामध्ये तुम्ही पैसे ठेवता, मग ते तुमचे पाकीट, पर्स, तिजोरी किंवा कपाट काहीही असू द्या, पण त्या स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. देवी लक्ष्मीला स्वच्छता ही प्रिय आहे. जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल ती जागा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. फाटलेले पाकीट वापरू नका. तिजोरीला किंवा कपाटाला गंज लागलेला असेल तिथे पैसे ठेवू नका. पाकिटात पैसे व्यवस्थित ठेवत जा. ते बारीक घडी करून किंवा त्याचा चोळाबोळा करून ठेवू नका. या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत, पण याच गोष्टींमध्ये आपण चुका करतो. तुम्ही स्वतःसाठी एक नियम बनवा. दर दिवाळीला पैसे ठेवण्यासाठी नवीन पाकिट खरेदी करत जा. तिजोरीमध्ये किंवा कपाटात लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र आवर्जून ठेवा. हे नियम साधे, सोपे आणि किरकोळ आहेत, पण हे नियम पाळले तर आपल्या घरात पैसे येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तिसरी गोष्ट, मंगळवारच्या दिवशी कर्ज घेणं किंवा देणं या गोष्टी आवर्जून टाळा. जरी मंगळवारच्या दिवशी तुम्ही कर्ज घेतलं तर ते फेडता फेडता आपल्या नाकी नऊ येतात. म्हणजेच काय, तर खूप अडचणींचा सामना करावा लागतो. चौथी गोष्ट, आपल्या घरात भंगार किंवा नको असलेल्या गोष्टी असतील तर ते जास्त दिवस घरात ठेवू नका. भले तुमच्याकडे अडगळीच्या वस्तू ठेवण्याची रूम असेल तरी पण त्या वस्तू जास्त काळासाठी ठेवू नका. ज्या गोष्टी भंगारमध्ये विकता येतील त्या देऊन टाका, कारण आपला मोह कधी सुटत नाही. विशेष करून महिलांकडून त्या वस्तू लवकर सुटत नाही. काही जण असे असतात की अरे, ही वस्तू मी खूप मेहनतीने घेतली होती, मी हिला विकणार नाही, माझ्या जवळच ठेवणार. तर असं अजिबात करू नका. लाईटवर चालणाऱ्या बंद वस्तू जर तुम्ही जास्त काळासाठी घरात ठेवल्या तर तुम्हाला राहू दोष लागू शकतो, तुमचा क्षणी खराब होतो. पाचवी गोष्ट, आपल्या किचनमध्ये उष्टी खरकटी भांडी कधीही ठेवू नका. भले तुमच्याकडे काम करण्यासाठी ताई मावशी येत असतील, त्या येईपर्यंत तरी भांड्यांमधील खरकटे काढून ती भांडी एकात एक टाकून नीट ठेवा. आपल्याला माहिती नसतं कोणाच्या रूपात देव भेटेल. कोणीही व्यक्ती आपल्या घरी येणारी असावी, ती काम करणारी का असेना, तरी पण उष्टी खरकटी भांडी ठेवू नका. तुमची कामं जर तुम्हालाच करायची असतील तर आळस कशाला करायचा? वेळच्या वेळी भांडी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा. रात्रीच्या वेळी देवी लक्ष्मीला आपल्या स्वयंपाकघरात प्रवेश करते, म्हणून स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. सहावी गोष्ट, आपल्या घरात जो काही स्वयंपाक बनतो त्याच्यातली पहिली चपाती किंवा भाकरी गाईला आणि कुत्र्याला नक्की द्यावी, कारण गाईच्या पोटी तेहतीस कोटी देवांचा वास असतो. गाईला चपाती भाकरी खाऊ घातली तर नऊ ग्रह शांत होतात, पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. शनिदेवाजवळ कुत्रा नेहमी राहतो, म्हणून कुत्र्याला चपाती भाकरी नक्की द्यावी, यामुळे शनिदोष लागत नाही. याचबरोबर राहू केतू देखील शांत राहतात. सातवी गोष्ट, अमावस्या आणि पौर्णिमा हे स्नान आणि दान देण्यासाठी खूप महत्त्वाचे दिवस असतात. या दिवशी पितरांसाठी न विसरता तर्पण करायचं आहे. पितरांना अमावस्येच्या दिवशी तर्पण केलं तर आपल्याला कोणताही पितृदोष लागत नाही. कधी कधी आपल्या तक्रारी असतात, माझ्या मुलाचं लग्न होत नाही, संतती प्राप्त होत नाही. बऱ्याच वेळेला या गोष्टींसाठी पितृदोष कारणीभूत असू शकतो. तर्पण करणे म्हणजे काय, तर जसे सूर्याला अर्घ्य देतो तसेच दक्षिणेला तोंड करून पितरांच्या नावाने पाणी अर्पण करायचे आहे, त्यालाच तर्पण म्हणतात. आठवी गोष्ट, पौर्णिमा किंवा कोणताही सण असू दे, आपल्या मुख्य दरवाजाच्या पुढच्या आणि मागच्या बाजूने चंदन, कुंकू किंवा हळद याने स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. यामुळे आपल्या घरावर कोणाचीही नकारात्मक दृष्टी पडू शकत नाही आणि जरी नजर पडली तरी तिचा वाईट प्रभाव आपल्या घरातील व्यक्तींवर अजिबात पडत नाही. नववी गोष्ट, संध्याकाळच्या वेळी घराच्या उंबऱ्याबाहेर दिवे न चुकता रोज लावायचे आहेत. त्याचबरोबर घरात कापूर पेटवायचा आहे. कापूर हे नकारात्मक ऊर्जेला दूर करतात. कापुरामुळे आपले घर प्रसन्न राहते. दहावा दहावी गोष्ट, जेव्हा तुमच्या घरात कोणी दान मागायला येत असेल तेव्हा त्याला रिकाम्या हाताने न पाठवता त्याला मोकळ्या मनाने दान करायचं आहे. भले तुम्ही कोणाला पैशाची मदत करू नका, पण दानासारखं पुण्य या जगात कोणतंच नाही. कर्म करताना फळाची अपेक्षा करू नका, पण जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हा देव कुठून ना कुठून बघत असतो आणि त्याची परतफेड कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्याला करतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.